त्या जिल्हा परिषदला?
जिल्हा परिषदला खताळ.
का?
का म्हणजे पूरग्रस्तांना ही लय मदत केली त्यांनी.
बर, मग इकडे आमदार विमदार कोण आणलं काय?
कोणा आमदार बघायला सुद्धा नाही इकडे आला.
काय म्हणताय?
खताळ असं फोन सपोर्ट.
खताळ. खताळ कोण?
तानाजी अण्णाची मालकीन अक्षय खताळ.
असं नाही म्हणले माणूस काय आहे? पाणी कुठं नसलं कुठं म्हणजे शेतकरी सर नसलं की कुणा राजकारणाची काही गरज नसते.
बरोबर.
बरोबर आहे का? बर. आता तुला काय मतदानचा तर हक्क नाही. कुणाचं नाव आहे इकडे?
इकडं अक्षयदादा खताळ.
आणि त्यांनी म्हणते म्हणून म्हणू नको.
आ, त्यांनी म्हणत नाही ते म्हणून म्हणत ना.
मग
त्यांनी आमच्या गावात सतत येते ते.
खताळ.
खताळ.
अक्षय खताळ.
हे गाव ठरवून नाही का का असं काय सगळं सगळे अक्षय खताळ अक्षय खताळ म्हणायला लागले, दुसरे कोण आहे की नाही ते विरोधक?
अक्षय खताळ
बेस्ट. हा आता मी म्हणल्यावर म्हणताय काय? पुन्हा जिल्हा परिषद आलंय, कोण कोण इकडे उभं राहू?
अक्षयदादा.
देवा देवा, इकडे कोण बाकीचे कोण आहेत का नाहीत?
नाही, आमचा एकच नेता अक्षयदादा.
बोलता काय दोन मिनिटं?
बोलतोय काय
या इकडं. नाही, तुम्ही दुकानदार आहे, व्यावसायिकदार असे बोलत नाही.
व्यावसायिकाला मत नाही काय?
नाही, पण असं उघडपणे बोलत नाहीत व्यावसायिक.
जे आमच्या रा- आम- आम्हाला जर काय मदतीला धावून येत असेल त्याबद्दल व्यक्त व्हायला काय अडचण नाही.
कोणी आहे धावून आणि कोणाचं नाव आहे असं चर्चेत इकडे?
चर्चेत एकच खताळ परिवार, दुसरे कोण काय आम्हाला.
गावात खताळशिवाय दुसरे कोण आहे ते का नाही ते? पण त्यांना तिकीट ते अजून फायनल झालं नाही की मग?
दे दिलं तर खताळ येणार, अपक्ष आले तरी बी खताळ आहे.
बर, अपक्ष उभं राहतील?
राहतील की.
जिल्हा परिषदला तानाजी अण्णा खताळ होते.
हा.
आणि
मग आता ते अवताडे आहे ते आपल्या परिसरात नाही जास्त.
नाही ते नाव नाव तर ऐकून आहे का?
हा. हा, नाव तर ऐक नाव ऐकून आता आठ पंधरा दिवस झालं चालू आहे ते.
ह्याच्या अगोदर कधी ऐकलं?
हे नाही.
अवताडे नाव ऐकलं नाही कधी?
नाही.
बर.
अवताड्यात काय आम्ही इथंच राहतोय.
बर, तुम्ही हा.
खताळ.
का?
गरज आहे आम्हाला लोकांची.
मगाशी मी अं, खताळच म्हणले, तुम्ही बी खताळ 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 काय आहेत लोक एवढे?
गरज आहे आम्हाला त्यांची.
का, कशामुळे?
रस्त्यावर घर आहे, जाता येता जर काय अडचण आली तरी बी धावून येण्यासारखी माणसं आहेत.
बाकीचे कोण आहे ते नाही ते?
बाकीची काय माहीत नाही आपल्याला.
एकदा नाही, जवळजवळ तीन तीन चार चारदा मदत केली आहे. आणि आता कोण विरोधक तर काय मला माहिती नाही, त्यांचा साधा बिस्किट पुडा तरी आला पाहिजे त्यांच्या विरोधात उभारणार नाही.
हे गाव म्हणजे तालुक्याचं राजकारण सुद्धा बदलणार गाव आहे.
मिळेल का तिकीट त्यांना?
तिकीट त्यांना मिळलं तर नाही, मग दुसरा कोण नेऊन नेतंय मग?
नाही येत नाही.
हे त्यांना तिकीट मिळलं तरच आहे मग, दुसरं कोणी नेऊन न्यायचं आहे?
बर. मग कोण?
खताळाला तिकीट मिळलं तरच.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने आपण ज्या त्या भागात आपण नागरिकांच्या मनात काय किंवा नागरिकांचं मत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच अनुषंगाने मी आता कामती गटात आहे आणि कामती गटातील गोटेवाडी हे गाव आहे. प्रामुख्याने एक गाव तसं छोटं जरी असलं तर मात्र हे गाव काय
हे गाव कामती जिल्हापरिषद गटामध्ये आहे.
बर, नाव सांगा मला आधी.
माझं नाव परमेश्वर काशीनाथ कोकरे महाराज.
बर.
मी गेले दोन हजार दहा अकरापासून बघतोय,
हां
प्रत्येक पुढारी येतो, आश्वासन देतो, कोणत्याही कामाकडे व्यवस्थित लक्ष देत नाही.
हां बर.
आता ह्या भागामध्ये प्रामुख्यानं समस्या रस्त्याच्या, पाण्याच्या, पाण्याच्या आणि एवढी दैनंदिन मेन रोडची सुद्धा अशी झाली अवस्था.
हां हां अलीकडे जरा. हां हां हां
आम्ही हे गाव म्हणजे तालुक्याचं राजकारण सुद्धा बदलणार गाव आहे.
बर.
दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये असणाऱ्या सगळ्या गावामध्ये सभापती आपले समता गावडे,
हां हां
सगळ्या बाकीच्या गावामध्ये कमी पडली मतं, पण त्यांना सभापती पदी बसवायला
बर. नाही नाही समता गावडे होते का खताळ होते?
नाही नाही समता गावडे सभापती पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला तानाजी अण्णा खताळ होते.
सभापती पंचायत समितीला. बर बर. हा हा
अण्णाने काय थोडीफार कामं आमची केली नाही असं नाही.
बर बर.
सध्या काय परिस्थिती आहे, कोण उमेदवार जाहीर झालेला नाही आणखी.
हा कोण कोण व्हावं असं वाटतंय?
उमेदवार तानाजी अण्णा खताळ त्यांचे मुलगा किंवा त्यांची मंडळी होण्याच्या मार्गावर असं म्हणतात.
त्यांची मंडळी. हा बर.
हा, आणि पण ते चित्र जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही चार गावातला रिस्पॉन्स तुम्हाला कोणत्या बाजूने आहे?
हा बर. चार गाव कुठलं कुठलं आहेत?
लगत रामहिंगणी गाव आहे.
बर.
नाही, रामहिंगणी आपलं सैद रोड, सैद रोड ह्याला गेले, नांदगाव आहे.
ये तुम्ही इकडे. कुठलं गाव आहे? थांबा, कॅमेरा तिकडे, कॅमेरा इकडे साईडला जरा.
कात कातवाडी,
नाही कातेवाडी नाही,
कातेवाडी,
नांदगाव,
नाही रे कातेवाडी,
नांदगाव, गोटेवाडी आणि मुंडेवाडी, बरोबर आहे?
हा हा
मुंडेवाडी, नांदगाव, गोटेवाडी हे तीन गाव आहेत.
तीन गाव आहेत. बर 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 बर, असू द्या.
हा मग बाकी मला जेवढं आहे.
काय मग काय मत काय तुमचं आता?
ही एक पाच सहा गावं जे आहेत,
तिकडे कॅमेरा तिकडे. हा
जोपर्यंत उमेदवार डिक्लेअर होत नाही,
उमेदवार ठीक आहे, होतील, नाव दिलं ते करतील, पण तुमच्या मनात काय, कोण उमेदवार?
आमच्या मनात काय आहे, कोणता जरी उमेदवार आला तर आमच्या गावाच्या परिस्थिती काय जाणून घेतलेल्या नाहीत आतापर्यंत.
हा हा बर.
त्यामुळं कोणता जरी उमेदवार आला तर त्यांना गावाची परिस्थिती बघावी आणि कामं चांगल्यापैकी करावी, हे असलं आमचं ह्या पद्धतीत म्हणणं आहे.
हा खरं. बर, एवढं. बर, या इकडे जरा थांबा, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे परत येतो जरा. काय नाव काय आपलं?
भीमा हांडे.
काय करताय?
शेतीच आपलं.
शेतीच. हाय पाणी वगैरे इकडे सीना नदी आहे, त्यामुळे मुबलक पाणी असणार.
पाणी भरपूर आहे, पाण्याची काय अडचण नाही.
हा, मग काय नाही, पाण्याची अडचण नाही म्हणले माणूस. काय आहे, पाणी कुठं नसलं, कुठं म्हणजे शेतकरीच नसलं की कुणा राजकारणाची काही गरज नसते, बरोबर आहे का?
बरोबर आहे, त्यात वाद नाही.
हा, म्हणजे तुम्ही अजून कोणाच्या राजकारणात काही घेणं देणं नाही. बर, जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकंदरीत काय वाटतं, कोण उमेदवार पाहिजे?
कोण येईल ते येईल, त्याला काय आपण योग्य, ज्याला आपल्याला योग्य वाटेल त्याला मत देऊन टाकणे ना आपण.
कोण आहे, कोण कोण असं तुमच्या मनात कोण योग्य उमेदवार आहे?
हा, कोण काही नाही, काय झालं, कोण बी येऊ द्या, अजून आपल्याला काय माहिती नसतं ते उभारलंय कोण काय.
कोणी बी उद्या मदत आहे कोणाला द्यायचं, कोणाला द्या मत, कोणाला द्यायचं, हा कोण योग्य कोण वाटेल एकंदरीत?
हा, कोणाला तर आपल्याला जे आपल्याला योग्य वाटेल त्याला देऊन टाकणे मत. कोण काही ना आपल्याकडं, असं आमचं मत आहे ना.
बर बर बर, ठीक आहे.
बरं मी एक बोलतो, मला पण जागा नाही इथल्या गावातली, पण मी- इथल्या गावातली जागा नाही मला राहायला पण नाही, स्वतःच कायच नाही इथं आणि मला कायच नाही इथं गावात.
हा बोला. जागा राहायला बर. हा हा
काय कोणी पण म्हणू द्या, गावातल्याला पण विचारा.
बर. मतदान आहे का पण?
मतदान माझं इथलं नाही, मोहोळचं आहे.
मोहोळचं आहे का? बर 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 बर.
हा, पण मला तिथं पण जागा नाही. हा
का बा इकडे तुम्ही जरा वयस्कर आहे, तुम्ही लय निवडणूक बघितले इकडे.
हा
बघितलं पण मी आहे परगावला, मी रामिंग.
राम हिंगणेच आहे काय?
हम्म.
मग हे कामती गटात येते ना राम हिंगणे?
नाही, पहिलं कामतीच होतं, आता कोकरापूर.
आता कुठं पोखरापूर गटात गेले काय? बर बर बर.
हम्म. खताळाचा सपोर्ट आहे आपला,
बरं मग नेमकं
काय म्हणताय?
खताळ असं फोन सपोर्ट.
खताळ.
हम्म.
खताळ कोण
तानाजी अण्णाजी मालकीन अक्षय खताळ.
हाय काय ते पण? म्हणजे त्या तिकडे कॅमेराकडे बघा.
हे मध्ये काय पहिलं गेल्यावर आम्ही निवडून आणलं होतं.
बर, मग आता पण त्यांना निवडून आणायचं.
हा हा तेवढं निवडून आणलं.
मग खताळच्या पाठी मग का लोक आहेत एवढे?
चांगला स्वभाव आहे, कामं केले ते.
बर.
हा, गोरगरिबाला मदत करते ते.
हा
हम्म
बर.
हम्म हम्म.
हा हा
आता पहिलं माझं कामतीच होतं, आता कोकारापूरमध्ये झालंय.
हा बर बर.
हम्म हम्म.
हाय खताला मानणारा वर्ग आहे का इकडं?
तालुक्यात त्यांना मार्गावर कुठल्या कुठल्या गावात नाही.
बर बर.
हम्म.
मिळेल का तिकीट त्यांना?
तिकीट त्यांना मिळलं तर नाही, मग दुसरा कोण निवडून येतंय मग?
नाही येत नाही.
हे त्यांना तिकीट मिळलं तरच आहे मग, दुसरं कोणी निवडून यायचं आहे?
बर. मग कोण मग कोण?
खताळा तिकीट मिळलं तरच.
बर.
हा.
या इकडे. काय तरुण बांधव आहेत आपल्याकडे. या इकडे. धनंजय पंढरपूर, काय करताय?
हां, काय मोबाईलचं दुकान आहे.
मोबाईलचं दुकान आहे काय?
हां,
बर. हे हेच गाव आहे का आपलं?
हीच गाव आहे.
काय परिस्थिती आहे जिल्हा परिषदला?
जिल्हा परिषदला खताळ.
का?
का म्हणजे पूरग्रस्तांना ही लय मदत केली त्यांनी.
बर. मग इकडे आमदार विमदार कोण आणलं काय?
कोणा आमदार बघायला सुद्धा नाही इकडे आला.
मग ती तर म्हणतील की आम्ही लय इकडे मदत केली आहे पूरग्रस्तांना, आम्ही हे वाटलंय ते वाटलंय अन्नधान्य.
म्हणजे राजीव राजीव पाटलाच्या हातात असताना बघितलं होतं.
कायच वाटलं नाही इकडे तर, काहीच नाही आलं.
हा काय नाही आलं?
का नाही, फक्त खताळची गाडी येत होती.
बर. ते खताळच का मग?
खताळ
मग त्यांना तिकीट दे, अजून फायनल झालं नाही की मग?
दे दिलं तर खताळ येणार, अपक्ष आले तरी बी खताळ आहे.
बर. अपक्ष उभं राहतील?
राहतील की नाही तिकीट दिल्यावर.
बर. हाय तरी बी लोक आहेतच का मग त्यांच्या मागे?
बरोबर लोक आहेत की.
या इकडे, या इकडे, या इकडे, मी बोलतो इकडे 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 इकडे. अहो इकडे. बरं नाव सांगा मला, नाव सांगा, जाऊ द्या.
नाव सांग की.
भगवान अप्पा खांडेकर, गोटेवाडी.
गाव कुठलं? गोटेवाडीच.
हम्म.
बर.
उशीर आपण काय माग
किती वर्षापासून राहताय तुम्ही इथं?
मी बा पहिल्यापासून इथंच राहते.
म्हणजे जन्मलं इथं, म्हणजे बाहेरून जर आलं नाही ना?
नाही नाही
हा, मग काय झालंय मग एवढं काय आता कुणाची हवा इकडे आता?
हवा खताळची.
त्यांनी म्हणते म्हणून म्हण नका का पण का
नाही नाही म्हणते म्हणून नाही, खताळची हवा. ते पहिल्यापासून आमचे मतदारसंघात त्यांचीच हवा असते. ते पहिल्यापासून म्हणजे सगळ्या माणसांना ते
दुसरे कोण आहे ती नाही ती नेते मग?
ते असल्यावर कोणाला विचारत नाही ते आमच्या इकडे.
बर,
मी फक्त एकटाच बाहेरचा बघा येतो.
हा थांबा जरा, तुम्ही थांबा जरा. हा का पण खताळच्या पाठीमागे एवढे लोक काय आहेत? गाव काय आहे?
गाव पहिल्यापासून ते आहे तेच पहिल्यापासून.
बर, समजा तिकीट त्यांना डावललं तर?
त्यांनी कुठल्या म्हणजे अपक्ष भरलं तर ते त्यांच्याच मागे जातील.
बर, दुसरे नेते कोणाला नाहीत का?
काय आपल्याला तर माहीत नाही आलं नाही.
बर, या इकडं, या इकडं भैया, नाव काय आपलं?
ए
या इकडे, तरुण आहे तुम्ही राव. थांबा थांबा, तिथे बोलले.
अरे त्याला काय वाटतंय?
राहू दे, राहू दे, चाल, राहू दे, राहू दे. तसं पाहिलं गेलं तर कामती जिल्हा परिषद गटातील हे नांदे गोटेवाडी गाव आहे. गोटेवाडी गावाचे सुमारे सुमारे. नमस्ते, थांबा आलो. बाबा नाव काय आपलं?
नवनाथ शेळके.
गाव कुठलं?
कोणी कोनेरी.
कोणेरी.
हम्म.
कोणेरी पापरी बसली.
हा बाबा ते
बर, इकडं कसं
पाहुण्याच कामाला आहे.
पाहुणे झालं इकडं. बर बर, काय कोणीवर कोणेरी कुठल्या करा जिल्हा परिषद गटात येते?
हम्म. हा
कोणेरी कुठल्या जिल्हा परिषद गटात येते?
ती प जिल्हा परिषद काय
हा
पापरी देते काय पापरी.
बर बर बर.
मला जागा पण नाही, घर पण नाही, कोण देते का बाई मध्ये तेवढं.
नमस्ते, हे कोण तुम्ही गोटेवाडी जाते काय?
नमस्कार नमस्कार.
गोटेवाडी.
बरं, इकडे कॅमेरा इकडे बघा, दोन मिनिटं बघा इकडे जरा. नाव सांगा मला आधी.
आबासाहेब ओळखुंडे.
आबासाहेब काय करताय?
ओळखुंडे. लोकनेते शुगरला.
कारखाना.
हम्म.
कोणाची हवा इकडे गावात?
पाटलाची.
कोण पाटील?
राजन पाटील.
ते झालं, पण जिल्हा परिषदला म्हणतोय मी.
जिल्हा परिषदला खताळ.
हा का
गरज आहे आम्हाला लोकांची,
ते मगाची मी खताळच म्हणले, तुम्ही बी खताळ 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 काय आहेत लोक एवढे
गरज आहे आम्हाला त्यांची.
का, कशामुळे? पण बर
रस्त्यावर घर आहे, जाता येता जर काय अडचण आली तरी बी धावून येण्यासारखी माणसं आहे ती.
बर, बाकीचे कोण आहे ते नाही ती
बाकीची काय माहीत नाही ते आपल्याला.
विरोध कोण आहे ते नाही ती गावात
असली तरी बी काय घेणं देणं नाही.
नाही. बर, खताळच काय तुमच्या काय अडचणी सोडवले खताळने?
खताळच. आमच्या गावातले बऱ्यापैकी अडीअडचणी सोडवली त्या.
बर,
आज पतोर तानाजी अण्णा होतं तोपर्यंत बऱ्यापैकी झाले. आता ही पोरं पण लक्ष देते, ती देते.
देते. बर, तिकीट मिळेल का?
मिळालं आता, मिळल न मिळेल पण ती पक्षाचा प्रश्न आहे.
नाही मिळाले.
नाही मिळाल्यावर मग कोण देईल ते देईल.
बर, बोलताय दोन मिनिटं?
बोलतोय काय त्याला?
या इकडं. नाही, तुम्ही दुकानदार आहे, व्यावसायिकदार असे बोलत नाहीत.
व्या- व्यावसायिकाला मत नाही काय?
नाही, पण असं उघडपणे बोलत नाहीत व्यावसायिकांनी.
नाही, जे आमच्या रा- आम- आम्हाला जर काय मदतीला धावून येत असेल त्याबद्दल व्यक्त व्हायला काय अडचण नाही.
कोणी आहे धावून आणि कोणाचं नाव आहे असं चर्चेत इकडे?
चर्चेत एकच खताळ परिवार, दुसरे कोण काय आम्हाला
गावात खताळशिवाय दुसरे कोण आहे ते का नाही ते कोण?
नाही. ती कधी बी हे इलेक्शन पुरतं नाही, ती कायम कुठल्या बी अडचणीला अं, गावात म्हणजे लक्ष देणं, कुठल्या बी कार्यक्रम असू द्या हजर राहते ती.
हा हा
तर ही काय मीच बोलतोय असं नाही, बारक्याला बी विचारा ती कोण आहे ती, त्यांच्या घरातली सगळ्यांची नावं विचार, सगळ्यांची नावं सांगतील ती.
बर.
हा, एवढं म्हणजे घरातल्यासारखं इथं गावात त्यांचं वातावरण आहे.
हा
कुठलं बी काय बी म्हणजे तुम्ही काय न- आता मधीच्या ह्याच्यात पुरामध्ये त्यांनी इतकं हम्म, ए- एकदा नाही जवळजवळ तीन तीन चार चारदा मदत केली आहे.
पुरामध्ये हा बर.
आणि आता कोण विरोधक तर काय मला माहिती नाही, त्यांचा साधा बिस्किट पुडा तरी आला पाहिजे त्यांच्या विरोधात उभारणार नाही, द्यायला तर पाहिजे होता.
बर.
मग
नाही, विषय दुसरा काय आहे की इकडे आमदार वगैरे कोण आलं नाहीत का लक्ष द्यायला मग?
आमदार तर काय आम्हाला म्हणजे मी तर स्वतः अजून प्रत्यक्षात काय बघितलंच नाही त्यांना.
बरं, ते जाऊ दे. निवडून आल्यापासून गावात किती वेळा आलेत?
हा हा, नाही नाही आले नाही
अजून नाही ते आलं.
काय म्हणताय?
अजून नाही ते आलं.
बर, अजून नाही ते आले.
अजून, नाही ते आले अजून नाही आले.
बर.
तसं अक्षदादा ही कायम म्हणजे कुठले बी असू द्या, काय पण असू द्या सण म्हणजे कुठली जयंती असू द्या, कुठले बी काय अडचण असेल तर पहिल्यांदा फोन केला की हा चला मी नाही तर कोण तर कुटुंबातलं पाठवून देते ते.
हा हा
आणि अं, कुठल्या बी ह्याला अं, मदतीला आम्हाला कायम का त्यांचं सहकार्य आहे.
बर.
आणि तुम्ही पोरांना पण विचारा अक्षदादा कोण आहे हे सुद्धा सांगतील.
या इकडे काय पोर आहे काय बाया इकडे कोण आहे इकडे? इकडे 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 बाया.
इकडे ये. ये इकडे इकडे ये इकडे.
ए, नाव काय तुझं? बरं, नाव काय तुझं सांग.
माधव ज्योतिना डोरे.
बर, आता तुला काय मतदानचा तर हक्क नाही.
नाही.
कुणाचं नाव आहे इकडे?
इकडं अक्षयदादा खताळ.
आ त्यांनी म्हणते म्हणून म्हणू नको.
आ त्यांनी म्हणत नाही ते म्हणून म्हणत ना आम्ही.
मग
त्यांनी आमच्या गावात सतत येते ते.
सारखं येतेच. बर, मग काय करते सारखं सारखं येऊन
जयंती असली सारखं येते ते.
येतेच. बर, तसं पाहिलं गेलं तर हे अं, येऊ का? तसं पाहिलं गेलं तर गोटेवाडी गाव हे अनकट आहे. कुठेही याच्यामध्ये कट करताना दिसून व्हिडिओ कुठेही कट करताना दिसून येणार नाहीये. मी अनकट व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय. आता इथे काही व्यावसायिक बांधव आहेत, आपले मित्रच आहेत. भैया, नाव काय आपलं?
प्रशांत अच्युत काळे.
प्रशांत अच्युत काळे.
अच्युत काळे.
व्यवसाय आपलाच आहे दुकान?
हा, स्वतःचाच आहे.
बर, काय पुन्हा जिल्हा परिषद आलंय, कोण कोण इकडे उभं राहू?
अक्षय दादा.
देवा देवा, इकडे कोण बाकीचे कोण आहेत का नाहीत?
नाही, आमचा एकच नेता अक्षय दादा.
बर, मतदान किती आहे गावात?
हा. तरी पण दोन हजारच्या वरच असेल.
बर,
हा.
ठीक आहे. अक्षय खताळ एवढी क्रेज काय आहे? म्हणजे सगळीकडे आता अक्षय खताळ अक्षय खताळ म्हणते.
अक्षय दादाच्या अगोदर आमचा तानाजी होते, म्हणजे आमचे मामाच.
बर बर
हा, पण त्यांनाच मतदान टाकणार.
बर.
हा, त्यांच्यानंतर अक्षयदादा येऊ दे ना तर त्यांच्या मुलगा येऊ दे, पण आम्ही अक्षयदादाच्याच परिवाराला टाकणार.
दुसरं कोण नाही का?
नाही
दुसरं कोण का नको?
नाही, आम्हाला तीच प्रिय आहेत ना, एक भारी काम करतेत,
आमच्या गावाला कोण बघायला सुद्धा येत नाही.
हा
काम पण करतात आणि काय अडचण अडचणीला मदत पण करतात.
बर.
हा.
काय म्हणला भैया?
आमच्या गावात दुसरं कोण येतच नाही, अक्षय दादाच खताळ येते.
अक्षय खताळ. बर, थांबा, तुम्ही येऊ नका, थांबा जरा. आता हे गाव साधारणतः छोटं जरी असलं तर तालुक्याच्या राजकारणातील महत्वाचं गाव झालं. अं, काय आपल्याकडे आजोबा आहेत आता आपल्यासोबत. आजोबा, नाव काय?
अशोक दगडू खांडेकर.
खांडेकर. बर, जिल्हा परिषद लागले ऐकून आहे का?
काय नाही हो, आम्हाला इथे खेड्याच्या माणसाला काय कळतंय?
बर, सर का पलीकडे थोडं जरा. जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्यात, काय वाटतं एकंदरीत?
होय, नाही आम्हाला खेड्या माणसाला काय कळतंय हो?
कुणाची नावं चर्चेत आहे ते?
नावच आमच्या पैसे आले नाही तर आम्ही सांगावं काय तुम्हाला?
कोण यावं?
आपण
बर बर, ठीक आहे ठीक आहे, राहू द्या. कोण यावं असं कोणाचं मत आहे? काय मत आहे तुमचं?
तर काय
हा,
आता काय नाव चर्चेत आणि कुठं काय डिक्लेअर नाही.
नावच आले नाही आमच्या गावाकडे.
कोणा कोणा नाव मी सांगतो तुम्हाला, आवताडे म्हणून नाहीत, प्रमोद आवताडे असतील, अंकुश आवताडे असतील किंवा अक्षय खताळ असतील, कोणाचं नाव आहे?
हा बर. हा
म्हणजे प्रामुख्याने त्यांच्या ओबीसी ओबीसी साठी महिला ही आहेत, ओपन महिलासाठी आहेत.
हा, आता नावं सांगितलं आम्ही सांगू शकतो.
हा,
काय वाटतं कोणा कोणाला तिकीट द्यावं?
अक्षय खताळ.
बेस्ट.
अक्षय खताळाला द्यायला पाहिजे, अक्षय खताळाला द्यायला पाहिजे.
हा, आता मी म्हणल्यावर म्हणताय.
नाही, आम्हाला नाव माहित नाही म्हणलं हो, आम्हाला नावं माहित नाही, जाहीर नाही ती.
हा, बर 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 बर. भैया, ते आवाज कमी करायला होता जरा,
ना ना कसं ना आवाज कमी कर.
थोडा आवाज कमी करा जरा.
काय आहे?
बर भैया, नाव काय आपलं?
काशलिंग हांडे.
बर, काय करताय?
काय नाही, पान शॉप आहे.
पान शॉप आहे.
हा.
काय कुणाचं आहे एकंदरीत नाव इकडं?
अक्षय दादा.
काय सगळे अक्षय दादा अक्षय दादा, काय उगं ठरवून आहे काय सगळं?
नाही नाही, अक्षय दादा कामावर येते ते. फोन लावला की काय असेल ते करतात काम.
बर, दुसरं काय विकासाची कामं बिमं काय?
हा. सगळेच करते ते. कोणाला मदत पाहिजे फोन केला तर येते धावून.
बर,
हा.
दुसरे कोण येत नाही ते काय?
कोण येत नाही ते.
नाही ते.
रस्ते नाही तर गावात आता पत्र आमदार एक वर्ष झालं झालं दीड वर्ष झालं राजू खरे यांनी रस्ते केले नाही तर गावात अजून पत्र.
हा, रस्ते पण गावात आलते जर का रस्ते हो करत होतील ना होतील दाखवले मग गावात आलते का?
गावात इलेक्शन झाल्यापासून एकदा आले होते पूरग्रस्त टायमाला.
हा, केली आहे मदत.
पर काय केली का नाही माहित नाही, पण आलते.
हो.
परत रस्ते आता तुम्ही आला ओढोळपासून रस्ता कसा बघितला का, खराब आहे का नाही?
हा हा हा.
आता इथनं बघा गावात इथं सगळा रस्ता सुद्धा नाही,
हम्म हम्म हम्म.
काही सुद्धा नाही.
बघूया आपण आता काय लोकांच्या तिकडे.
हा.
नाव काय आपलं काका?
नाही, मी नांदगाव आहे, गोठवड्यातली आहे.
नांदगावच आहे का? जरी असलं तरी पण कुर्लं कामती घाटातलंच आहे की कुठलं असलं तरी.
हा हा.
असू द्या, काय हवं इकडे? नांदगाव असेल, मुंडेवाडी असेल.
का अजून तिकीट वाटप झालं ना वाटतंय कसं?
होय, कुणाला व्हावं तिकीट, कुणाला द्यावं तिकीट?
नाही नाही, कोणाला ते काय आता जनतेचं ते कोणाला ते मिळेल. खताळ, अक्षय खताळ.
खताळ. हे गाव ठरवून नाही का का असं काय सगळं सगळे अक्षय खताळ अक्षय खताळ म्हणायला लागले, दुसरे कोण आहे का नाही ते विरोध गावात?
नाही, त्याचे वडील उभारले होते गेल्या पाच वर्ष.
नाही नाही, सगळेचे लोक मला म्हणतील अक्षय खताळ, दुसरे कोण आहे का नाही ते गावात कोण विरोधक?
आता ते अजून एक विरवडचं कोण आहे म्हणजे अवताडे.
नाही नाही, ते झाले ते म्हणतील, पण त्यांचं नाव काय घेणार? सगळे अक्षय खताळ का म्हणतात?
अक्षय खताळ म्हणजे आता इथले आहेत, जवळचे आहेत ते.
बर.
हा, मग गस्तीतले आहेत, म- माहितीतले आहेत, असा विषय आहे.
हा. बर,
हम्म.
त्यांचं कसं आहे काम त्यांचं?
चांगलं आहे.
बर, मग तिकीट कोणाला द्यावं यांना? अवताडे का दोन्ही अवताडे आहेत आता परत अं, खताळ बाहेर कोणाला द्यावं तिकीट मग?
मी तर म्हणतो अक्षय खताळ.
बर बर.
हम्म. मग आता ते अवताडे आहेत, ते आपल्या परिसरात नाही जास्त.
नाही ते नाव नाव तर ऐकून आहे का?
हा, असा विषय. हा, नाव तर ऐक नाव ऐकून आता आठ पंधरा दिवस झालं चालू आहे ती.
ह्याच्या अगोदर कधी ऐकून आहे अवताडे नाव ऐकलं नाही कधी?
हे नाही. नाही.
बर
अवताड्यात काय आम्ही इथंच राहतोय.
बर, तुम्ही ऐकलं का नाही नाव काय?
इथे काय पाहुणं जाईल खताळ ह्या गावात नाही.
बर, सगळे खताळच.
हं, खताळच आहे ते.
बर
म्हणजे समाज गावात धनगर राहायची ती बी धनगर
बर, इकडे इकडे थोडं काय म्हणतात धनगर समाज काय?
हो, त्यांच्या खताळाच पाहुणंच आहे तिथं गोटवाडी गोटवाडी ती.
हा.
हम्म. त्यामुळे सगळे इथले खताळाकडे राहते हो.
बर, येतील का निवडून जर तिकीट दिलं तर?
हम्म. आता एक गावावर काय सांगा, आता भरपूर गाव राहते ती ना.
हम्म.
हम्म, हे गाव तर त्यांच्याकडे राहते गोटवाडी.
किती आहे मतदान, किती आहे गावात?
आमचं सतरा अठराशे आहे, सतरा अठराशे आहे.
ए थांबा पोरांनो. हा, सतराशे अठरा मतदान आहे.
होय.
बर, मग सगळं वन वे होते का निम निम होते कोणाला?
काय थोडंफार हुकून इकडे तिकडे चार राहते ते बी.
बर, काय म्हणलं?
हां.
बोललो ना मग अशी अक्षय खताळच.
सांगितले अक्षय खताळ.
बर, या इकडं.
बर, या आजोबा, नाव काय आपलं?
रघुनाथ कांबळे.
वय?
वय साठ पासष्ट सत्तर.
म्हणजे लय निवडणुका पाहिल्या तुम्ही.
बैली.
काय आता कशा निवडणुका आहे त्या?
आता चांगली आहे ती.
कुणाला चांगला आहे?
आता काय कोणाला चांगलं आहे आता हे कळतं, हेच त्या रेडिओवर ऐकतो, रेडिओ घरात चालू असते तेवढंच ऐकायचं आणि गप बसायचं.
आता रेडिओ आहे का घरात?
हाय.
बर.
हाय, रेडिओ सध्या चालू आहे.
अजून मी रेडिओवर ऐकताय म्हणाय बातम्या.
ऐकते ऐकतो की.
बरं, ह्या बातम्या आणि त्या बातम्यात लय फरक असेल.
लय फरक आहे.
मग काय वाटतंय आता कुणाचं नाव चर्चेत आहे इकडे?
हम्म.
तिकीट कुणाला द्यावं जिल्हा परिषदला?
का आता ती ठरवते ते, आपण मध्ये बोलून काय चालतंय का?
तरी तुमचं मत जाणून घेतीलच की कोण.
ती बोलणार, ती देणार इकडे ना आपण आपण इकडे.
होय की, मग तुमचं ती काय तर जाणून घेतीलच की तुमचं मत कुणाला आहे, काय आहे, काय हा.
रोड नाही नीट. खासदार एवढं बनेल नसते घाला अंगात दिली रोडला गाडीवर बस हे हे आपलं
कुठला कोण दिलं हे?
खरे साहेबांनी.
राजू खरे त्यांचा बनेल दिलाय तुम्हाला?
हा, आधी दिले, संध्यात दिले ते मला एकट्याला नव्हं.
बर.
पण ते आता रोड कुणीकडे गेलाय, काय झालंय, ह्या वाहनानं ऊस त्यांना गेलाय आणि तिथं काय झालंय, गाडीवर सुद्धा बसून नेण्याच्या एस टी गावात चालू नाही.
हा. नाही, बनेल मात्र दिलाय तुम्हाला आमदारने.
हा दिलाय तिकडे जरा निमाचा रोड केला, आम्ही झोपडपीठ राहायला असतो.
बर.
हो, निमाचा रोड केला आणि ते बंद केला मध्येच. मग ह्यासाठी काय करावं लागेल नेमकं?
हा हा. बर बर बर. किती मिनिटं झाले? तसं पाहिलं गेलं तर आता मी गोटेवाडी गावामध्ये आहे. गोटेवाडीच्या प्रामुख्याने लोकांचं मत हे अक्षय खताळ यांच्या पाठीमागे असल्याचं तरी यांच्या बोलण्यावरून एक मत दिसून येत आहे. कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, गोटेवाडी, कामती.
हा येतं.